सुटला 41 सुटला या मैदानातला. 41 पळतोय, लढत चालू आहे, अतिशय सुंदर. पाड्याला अच्युत आणि आड्याला बबन, तिकडे तुषार. वळवा 42 वळवा, 42 वळवा. गाडी क्रमांक 41चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी पैलवान कुंडली गुंजले रेवणगाव वाटेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. वळा 42 वळा. 41 मध्ये सुंदर अशी रुद्राची गाडी पळाली, सीमेला पात्र ठरली. 42 द्या. वळा 42 वळा. 42 मध्ये 1 कुमारी अनुज आणि 3 सेवळे हडपसर, 2ला सचिन पाटील सरपंच फळवणी, 3ला अंजली संतोष काळेल वळई, 4ला परविक्रम गलंडे विरकरवाडी, 5ला श्रेया प्रकाश गवळे विठलापूर, 6ला त्रिशा संदीप जोत्रा देवीखिंडी, 7ला शंभू महादेव प्रसन्न वाघोली, 8ला पैलवान विराज सचिन पुकळे महाबळेश्वरवाडी आणि 9ला भाऊ ड्रायव्हर संभा फॅन्स क्लब कुकुडवाड. हा गाडी क्रमांक 42.